आज या ठिकाणी मान्य खासदार निलेश लंकेजींनी जो धरण आंदोलन सुरू केलं होतं तर त्याच पद्धतीने एक आमरण उपोषणही अकोला तालुक्यातील गवणारे येथे झालं आणि त्यामुळे एकच मागणी सर्व दूर होते की दुधाचे भाव वाढले पाहिजे किंवा अनुदान देण्यापेक्षा भाव वाढून दिले पाहिजे आणि त्याचबरोबर इथे जी मागणी होती ती कांदा निरतबंदी संदर्भात होती आपण तर आता दुधाचे भाव तीस रुपये करताना ते बंधन घातलं आहे कंपन्यांना सगळ्या संस्थांवर आणि पाच रुपये अनुदान देण्याबद्दल सरकार आता थेट कारवाई करेल काय किस्कट आटी येते शिथिल करून शिथिल करा अशी मागणी होती आपण त्या सगळ्या आटी काढून टाकलेल्या आहेत ती आता अडचण राहिली नाही आहे पण दुधाच्या बाबतीमध्ये मिनिमम सपोर्ट प्राईस एम एस पीचा कायदा केल्याशिवाय ज्या संस्था शेतकऱ्याला ठरवून दिलेला भाव देणार नसतील तर मग आपल्याला कारवाई करता येत नाही मी स्वतः मान्यमंत्री मोदयांना भेटलो आणि एम एस पी कायदा करायची मागणी आपण त्यांना केलेली आहे कांदा निर्यातबंदीबद्दलसुद्धा निर्यातबंदी सातत्यानं जे आपण करतो आणि बाजारात ते भाव कोसळतात शेतकऱ्याची हेलसांड होते स्विच ऑन आणि स्विच ऑफ ज्याला होतो आपण हे अनेक वर्ष सुरू आहे म्हणजे या सरकारमध्ये नाही पूर्वीच्या सरकारमध्ये असंच होतं पण आता याच्या संदर्भात कायमस्वरूपी तोडगा निघाला पाहिजे आणि त्यातून मग कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला दिलासाला पाहिजे तो आम्ही आता केंद्रीय मंत्री पियुष गोयल साहेबांकडे आग्रह धरलेला आहे कारण त्या समितीचे अध्यक्ष ते आहेत मला वाटतं तो एक निर्णय आपल्याला सर केंद्र सरकारकडे मागा लागू मागं लागून माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदेसाहेब मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा हे सर्वच आग्रही आहेत या धोरणामध्ये मला वाटतं ज्या प्रश्नामध्ये ज्या ज्या ठिकाणी आंदोलनं सुरू आहे शेवटी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आंदोलन करणं याच्यात काही गैर काही नाही आहे पण सरकारची भूमिका मी पण मांडलेली आहे त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे आणि त्यामुळे मला वाटतं दोघांच्या भूमिका मध्ये काही वेगळापणा नाही म्हणून त्यांना मी विनंती केली शेवटी आपल्या जिल्ह्याचे जे खासदार आहेत त्यांनी विनंती केली त्यांनी मान्य केली धरण आंदोलन त्यांनी स्थगित केलेलं आहे एकंदर दूध दिवसांपासून हा प्रलंबित आपल्याकडे दूध बेसळीचा कायदा आहेच आहे दुर्दैवाने काय झालंय फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन जे अन्न औषध प्रशासनाकडे मनुष्यबळ नाही आहे आपल्या जिल्ह्याकडे तीनच लोक आहेत आम्ही आता माझ्या खात्याकडून जसं आता आरे प्रकल्प बंद पडलेला आहे आमच्याकडे अडीचशे तीनशे लोक सरप्लस आहे आम्ही त्या एफ डी विनंती केलेली आहे की फक्त दूध आणि दुग्धजन्य पदार्थपूर्त अधिकार आमच्या दुग्ध विकास विभागाला द्या म्हणजे सगळे कर्मचारी आम्ही ज्या बसून पगार घेत आहे त्यांना पूर्ण क्षमतेने कामाला लावू भेसळ जरी आपण प्रचलित कायद्याप्रमाणे काही कारवाई जर केली तरी वीस टक्के पंचवीस टक्के दूध अभाव कमी होईल परंतु तो निर्णय शासवतावर अजून होत नाही त्या खात्याचे मंत्री अजूनही त्या विषयामध्ये त्यांनी मला सांगितलं धर्मा धर्मा बाबा भा, आमचे भा, आक्रम आहेत की त्या विषयामध्ये मी अभ्यास करतोय तर त्याचा अभ्यास पूर्ण झाल्यानंतर असं आहे की ते दूध भाव वाढ देणं याच्यावर आज कायदेशीर बंधन आपण घालू शकत नाही हे तर तीस रुपयाची आपण सगळ्या संस्थांची बैठक घेऊन तो निर्णय त्यांच्यावर त्यांना घेणं प्राप्त ठरवलं आपण उद्या आज महाराष्ट्राचे सरस दर सत्तावीस रुपये आहेत ना दोन तीन संघ फक्त राजाराम बापू आहे वारणा आहे आणि गोकुळ हे साधारण चौतीस पस्तीस रुपये देतात आज आपल्या जिल्ह्यातले संघसुद्धा सत्तावीस रुपयावरच आहे मला वाटतं इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी खऱ्या संघांवर आणि अशा खाजगी संस्थेवर खरं आंदोलन केली पाहिजे दररोजात जाऊन की जे जा शेतकरी फसवणूक करतात पैसे देत नाहीत भाव देत नाही तुमची राज्य सरकारच्या मर्यादा याच्यामध्ये आहे म्हणून तर आम्ही पाच सरकारच्या हाताब्यात सरकारच्या अधिकारात काय होतं की हे जो पाच रुपये अनुदान देऊन किंवा प्राईज पॅरिटी आणावी उत्पादक शेतकऱ्याला दिलासा द्यावा पण जर असं एफआरपीचा कायदा आपण उसाच्या बाबतीमध्ये केला तो जर एम एस पीचा कायदा बाबतीत दुसऱ्याच्या बाबतीत केला तर मग आपल्याला कारवाई कारवाई अधिकार प्राप्त होतील आणि तो कायदा करावा अशी विनंती आपण भारत सरकारला केलेली आहे